shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली दिलेल्या निवेदना प्रसंगी भिंगार छावणी हद्दीत विविध प्रश्नांमुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर बोरवेल नादुरुस्ती असल्याने पाण्याची टंचाई जाणवते. काही रस्त्यांचे काम रखडले आहे. छावणी परिषदेच्या हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. जॉगिंग पार्किंगमध्ये ओपन जिमचे साहित्य व मुलांचे खेळणे तुटले असल्याचे निवेदनात म्हटले आहे. महापालिका शॉपिंग सेंटरच्या गाळे भाड्याबाबतीत गाळेधारकांनी भाजप प्रदेश कार्यकारी सदस्य वसंत लोंढा यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त पंकज जावळे यांची भेट घेतली आहे. गाळ्याचे भाडे कमी करावे अशी मागणी यावेळी लोढा यांनी आयुक्तांकडे केली आहे. हलाखीचे जीवन जगणाऱ्या कचरा वेचकांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना करावी अशी मागणी शहरातील कचरा वेचक महिलांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. कागद, काच, पत्रा कष्टकरी पंचायतीच्या वतीने रामवाडी येथे सर्व कचरा वेचकांनी एकत्र येऊन सामूहिकपणे हे पत्र पाठवले आहे. मध्यवर्ती शहरातील गांधी चौकातून जिल्हा वाचनालय चितळे रोडकडे जाणाऱ्या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. हा रस्ता पूर्णपणे उखडला आहे. दोन्ही बाजूच्या गटारी देखील तुटल्या आहेत. त्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय सुरू आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. पिंपळगाव माळवी तलाव आणि परिसरातील महापालिका भूमी जमिनीची अभिलेख विभागाकडून मोजणी करून हद्द निश्चित करणार आहे. यासाठी मनपाने मोजणी शुल्कही भरले असून त्यानुसार भूमी अभिलेखाकडून तलाव परिसरातील 54 शेतकऱ्यांना नोटिसा बजावल्या आहेत. 1 ते 5 मार्च दरम्यान ही मोजणी होणार आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.